आपण मागच्या वेळी हे बघितलं होतं की इंग्रजीमध्ये कोणत्याही वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होते आणि इंग्रजीमधील कोणत्याही वाक्याची रचना कशी असते, तर वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट येणार, सब्जेक्ट नंतर हेल्पिंग वर्ब किंवा त्यालाच आपण म्हणतो सपोर्टिंग वर्ब येणार, त्याच्यानंतर मेन वर्ब येणार आणि त्याच्यानंतर काय येणार, तुमचा ऑब्जेक्ट येणार. ठीक आहे. तर याप्रमाणे इंग्रजी वाक्याची सुरुवात होते किंवा इंग्रजी वाक्य बनवलं जातं. पण त्या वाक्याची सुरुवात म्हणजे कोणतंही वाक्य असो इंग्रजीचं, कोणत्याही काळातला असो, म्हणजे फ्युचर टेन्सचा असो, प्रेझेंट टेन्सचा असो किंवा पास्ट टेन्सचा असो, ठीक आहे.
Past.
तर सगळ्या कोणत्याही काळामधलं वाक्य असेल आपलं तर त्याची सुरुवात आपली सब्जेक्टने होणार. ठीक आहे. तर मागच्या लेक्चरला आपण सब्जेक्ट देखील बघितले होते. कोणकोणते सब्जेक्ट बघितले होते आपण? I, we, त्यानंतर यू, त्याच्यानंतर परत यू, नंतर ही, शी, इट आणि नंतर बघितलं होतं दे. आपण टोटल 8 सब्जेक्ट बघितले होते, बरोबर?
दो.
तर मला सांगा, हे सब्जेक्ट समजले का तुम्हाला?
हो.
फर्स्ट ऑफ ऑल ते आपण अजून डिटेलमध्ये आज शिकणार आहोत. कोणी नवीन क्लासला जॉईन असेल किंवा मागच्या लेक्चरला नसेल तर त्यांनी लक्ष द्या आणि बाकी सर्वांनीही लक्ष द्या. माझी स्क्रीन दिसते तुम्हाला? आता आपल्याला त्या सब्जेक्ट बघायचंय.
नाही सर. सर सुटले.
ते सब्जेक्ट काय झालं, काही अडचण कोणाला? तर आपण बघितलं होतं, एक एक्झाम्पल पण घेतलं होतं आपण, आम्ही इंग्रजी शिकत आहोत. ठीक आहे. तर मी थोडं रिव्हिजन फास्ट करून घेतो आणि आपण त्याचं त्या एक्झाम्पलचं ट्रान्सलेशन केलं होतं इंग्रजीमध्ये की we are learning English. ठीक आहे. तर आपला वी हा सब्जेक्ट आहे आणि वी नंतर आलेला आहे आपला हेल्पिंग वर्ब आर आणि आर नंतर आलाय आपला लर्निंग.
इंग्लिश.
ठीक आहे. आणि इंग्लिश हे ऑब्जेक्ट आहे. म्हणजे आपला जो आपण नियम बघितला त्याप्रमाणे आपण वाक्य बनवलं होतं ते. ठीक आहे. आणि नंतर मी तुम्हाला काही सब्जेक्ट देखील सांगितले होते. ठीक आहे. तर तेच सब्जेक्ट आज आपल्याला काय करायचे, डिटेलमध्ये बघायचे. डिटेलमध्ये इन the sense की त्याचा मराठी अर्थ काय आणि आपण कसे वापरतो.
okay. ओके.
ठीक आहे.
I.
तर बघा, आय बघितला होता आपण. आय म्हणजे काय, त्याचा मराठी अर्थ आहे मी. ठीक आहे.
मी. मी.
तर मी म्हणजे की कोण असतो, आपण स्वतः असतो, बरोबर? तर आपण स्वतः एक असतो का एकापेक्षा जास्त असतो? एक असतो, बरोबर?
एकच असतो.
त्याच्यामुळे तो काय आहे, सिंग्युलर आहे. ठीक आहे. ज्या वेळेस नंतर आपण बघितलं होतं वी, वीचा मराठी अर्थ आहे आम्ही. ठीक आहे. तर आम्ही म्हटल्यावर एक असता का एकापेक्षा जास्त असता? तर एकापेक्षा जास्त असतात. ठीक आहे. म्हणून वी जो आहे तो आपला प्लुरल आहे. त्याच्यानंतर यू, तर एक यू जो आहे तो तू म्हणून वापरतो आपण. म्हणजे मला सपोज एखाद्याला बोलायचं आहे की तू हे काम कर, तू अभ्यास कर, ठीक आहे. तर तो तू म्हणून जेव्हा आपण यू वापरतो तर तो सिंग्युलर असतो.
ठीक आहे, तो यू. आणि ज्यावेळी आपण म्हणतो तुम्ही, तुम्ही हे काम करा किंवा तुम्ही अभ्यास करा, तर त्यावेळी तो यू असतो प्लुरल. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर येतो ही. ही म्हणजे काय?
तुम्ही.
तो. तर तो म्हणजे काय? एकच, बरोबर? तो पण सिंग्युलर आहे. ही म्हणजे काय? तो. ठीक आहे. आणि शी म्हणजे काय? ती. आणि इट म्हणजे काय?
ती.
वस्तू, कोणतीही निर्जीव वस्तू. आणि दे म्हणजे काय? ते. ते म्हणजे काय?
ते.
प्लुरल. ठीक आहे. त्याच्यानंतर या 8 सब्जेक्ट पाहिल्यानंतर आपले अजून 2 सब्जेक्ट राहिलेले होते. मी तुम्हाला बोललो होतो का ते 2 सब्जेक्ट मी तुम्हाला नंतर शिकवतो. तर ते 2 सब्जेक्ट येतात सिंग्युलर नाऊन आणि प्लुरल नाऊन. ठीक आहे. सिंग्युलर नाऊन म्हणजे काय? कोणत्याही व्यक्तीचं, बिल्डिंगचं, देशाचं किंवा सिटीचं, शहराचं, कोणाचंही नाव. ठीक आहे. म्हणजे आता ह्या क्लासमध्ये जेवढे पण जॉईन आहेत, हर्ष आहे, अनिकेत आहे, मी आहे, माझं नाव विलास. ठीक आहे. तर हे जे विलास, अनिकेत, हर्ष हे पण काय आहे? नाऊन. नाऊन म्हणजे काय? नाम. तर हे सुद्धा सब्जेक्ट म्हणून आपण वापरतो. ठीक आहे. तर त्यावेळी तो काय असतो? निलेश हा काय असतो? सिंग्युलर नाऊन आहे. ठीक आहे. Nilesh is a good boy. ठीक आहे. आपण जेव्हा असं म्हणतो तर ह्या वाक्यामध्ये काय आहे? निलेश हा सब्जेक्ट आहे आणि तो काय आहे? सिंग्युलर सब्जेक्ट आहे, कारण का निलेश एकटा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा की पीपल्स म्हणजे कोणतेही कॉमन नाव. ठीक आहे. आपण सार्वजनिक ठिकाणी एकापेक्षा जास्त गोष्टींसाठी जे नाव वापरतो. फॉर एक्झाम्पल आपण जेव्हा म्हणतो की लोक काम करतात, ठीक आहे, मग लोकांसाठी आपण कोणतं नाव वापरतो? पीपल. ठीक आहे. मग पीपल हे काय आहे? प्लुरल नाउन आहे. Peoples are working. ठीक आहे, लोक काम करतात म्हणजे काय झालं? पीपल्स हा काय आहे? तुमचं नाऊन आहे, पण ते कोणतं आहे?
नाही.
प्लुरल आहे. म्हणून आपले टोटल किती सब्जेक्ट होतात? 10 सब्जेक्ट होतात. म्हणजे कोणतंही नाऊन किंवा कोणतंही नाव हे सुद्धा सब्जेक्ट म्हणून आपण काय करू शकतो? वापरू शकतो.
शकतो.
इथपर्यंत कोणाला समजलं का? याच्यात कोणाला अडचण काही?
नाही सर.
नक्की कोणाला काही अडचण असेल मला विचारा. इट विषयी आपल्याला बघायचं होतं. मला इट विषयी कोणाला काय माहिती आहे सांगा बरं कोणीतरी एकाने. काही माहिती इट कशासाठी? आता मी तर सांगितलं तुम्हाला, पण अजून काही कोणी सांगू शकेल मला इट विषयी?
कशाबद्दल सर?
It it I T it it जो सब्जेक्ट आपण बघितला, इट जो सब्जेक्ट आपण बघितला,
जेवायचं. आम्ही जेवत आहे त्याला ईट बोलतात.
कशाला कशाला?
आम्ही जेवत आहे त्याला ईट म्हणजे फूड आपण खातो ना, अन्न खातो.
नाही नाही नाही, आम्ही जेवत आहोत याला it म्हणणार नाही.
food.
We are eat, eat तो इट नाही म्हणत आहे मी. <laughs> मी it म्हणतोय आपला सब्जेक्टचा it.
मग It नाही sir.
It I T.
IT.
हो, तो इट म्हणतोय मी. तुम्ही इट म्हणताय EAT, खाण्याचा ईट.
हो.
मी तो इट नाही म्हणतोय.
Sorry sir.
हा, खाण्याचं पटकन आठवलं सगळ्यांना बुवा. IT it.
कोणत्याही बद्दल सांगायचं असेल तर he is very good. It he is it is very good.
No, it is very good. ठीक आहे, हे आपण म्हटलो it is very good, that is not problem.
हा.
पण
तो चांगला आहे.
तो चांगला आहे म्हणायसाठी आपल्याला ही वापरावं लागेल ना बाळा. He is very good, right ना?
हो, sorry. येस.
हा, असे क्वेश्चन आन्सर झाले पाहिजे, तेव्हा मला टीचरला पण शिकवायला मजा येते. मी it विषयी का विचारतो आहे की इट हा वापरला.
It आहे, माहित आहे पण लक्षात.
हा, मी सांगतो, 2 मिनिटं थांबा. ठीक आहे.
ओके.
It हा वापरला जातो.
सर,
बोला बोला बोला.
मी सांगू का सर? लांबची वस्तू जर दाखवायची असेल किंवा तिच्याबद्दल बोलायचं असेल तर इट वापरला जातो.
बोला.
येस.
नाही, तुम्ही वस्तूचं बरोबर सांगितलं. कोणी सांगितलं आता? हर्ष.
अश्विनी टिळे.
अश्विनी, अश्विनी, तुम्ही बरोबर सांगितलं, वस्तूसाठी वापरला जातो, पण त्याच्यात लांबची वगैरे काही नसतं.
हा.
कोणतीही, मी तेच सांगतोय आता परत, सगळ्यांनी ऐका. सगळ्यात जास्त कन्फ्युजन असतं इट विषयी इंग्रजीमध्ये, सगळ्यात जास्त इट काय करायचा. ठीक आहे, मी तेच क्लिअर करतो आहे की कोणतीही निर्जीव वस्तू, कोणतीही, ठीक आहे, कोणतीही, तो पेन असेल, गाडी असेल, काहीही असेल, ठीक आहे, तर ती दाखवण्यासाठी आपल्याला इट वापरावा लागतो. समजलं? For example, it is a pen, हा पेन आहे, बरोबर? It is my bike, it is my new bike, it is my new car. ठीक आहे. याच्यासाठी आपण काय वापरतो? कोणत्याही निर्जीव वस्तूसाठी आपण वापरतो इट. लक्षात आलं? कोणत्याही, पण ती वस्तू एकच पाहिजे.
हो.
काय पाहिजे? ती वस्तू एकच पाहिजे.
एक.
ठीक आहे. म्हणजे it is a pen, आपण जेव्हा असं म्हणतोय it is a pen, that means की तो एकच पेन आहे. ठीक आहे, हा इनडायरेक्टली मिनिंग आहे त्याचा. पण ज्यावेळी जास्त पेन आहे, ठीक आहे, त्यावेळी आपल्याला तिथं इट वापरावं लागणार नाही, कारण इट आपला कोणता सब्जेक्ट आहे? सिंग्युलर सब्जेक्ट आहे. मग त्यावेळी आपण काय वापरतो? ठीक आहे, these are pen, हे पेन आहे. ठीक आहे. मग हे दीज, पण मग these subject नाहीये. ठीक आहे, दीज हा वेगळा प्रकार आहे, ते पण आपल्याला शिकायचं आहे, पण these subject नाही. ठीक आहे. मी दीज कोणता म्हणतोय? धीस नाही म्हणत आहे मी, these. Pronunciation पण क्लिअरली ऐका. ठीक आहे.
तर आपल्याला कोणतीही निर्जीव वस्तू दाखवण्यासाठी किंवा निर्जीव वस्तू एकच, कोणतीही एकच निर्जीव वस्तू दाखवण्यासाठी काय वापरतो आपण? इट वापरतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा पहिले. त्या व्यतिरिक्त इट अजून वापरला जातो सजीव वस्तूंसाठी किंवा सजीव गोष्टींसाठी, म्हणजे सजीव गोष्टींसाठी पण इट वापरला जातो. पण कधी, तर ते ऐका आता, ते फार महत्वाचं आहे म्हणून मी एवढा वेळ थांबलो. ठीक आहे, तर बघा त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतो, एक दोनच मिनिटं, परत मी स्क्रीन शेअर करतो. आता या पूर्ण नोट्स मी पाठवणार आहे तुम्हाला. आता हे मी जास्त डीप मध्ये शिकवत नाहीये. कोणतं की इथं मी प्रत्येक सब्जेक्ट कसा वापरायचा ते दिलेलं आहे तुम्हाला, स्क्रीनवर दिसत असेल बघा. आय समजा बोलणारा किंवा क्रिया करणारा मी एकटा आहे, मी माझ्याबद्दल बोलतोय, तर मी झालो सिंग्युलर, आणि एकटा आहे म्हणून तो काय झाला? सिंग्युलर झाला.
हा.
ठीक आहे, तर मी हे सांगत नाही आता, हे मी तुम्हाला नोट्स देऊन देईल, चालेल?
हो.
ठीक आहे. त्याच्यानंतर वी, असं प्रत्येक सब्जेक्टचं मी उदाहरणासहित दिलेलं आहे, ते वाचल्यावर तुम्हाला समजेल, त्याच्यामध्ये आपण वेळ घालवणार नाही. ठीक आहे, तर आपण आता बघणार आहोत इट. ठीक आहे, तर बघा आता इट बद्दल आलो. ही स्क्रीन छोटी करू द्या, तुम्हाला दिसत नसेल. ठीक आहे, ओके, आता दिसतंय? ओके.
हो सर, दिस.
इटचा वापर अजून सजीव वस्तूंसाठी कसा केला जातो तो बघा. ज्यावेळी कोणत्याही सजीव गोष्टीचा किंवा सजीव माणसाचा, सजीव प्राण्याचा, ठीक आहे, या जगात दोनच गोष्टी सजीव आहेत, एक तर माणूस आणि एक तर तुमचा प्राणी. ठीक आहे, झाडं वगैरे पण सजीव आहेत, पण ते आपण इथं घेणार नाही. ठीक आहे, तर बघा त्यांचं जेव्हा जेंडर डिफाईन होत नाही अशा गोष्टींचं, म्हणजे कोण की सपोज तो मुलगा आहे का मुलगी आहे हे आपल्याला समजत नाहीये, तर त्यावेळे ते दाखवण्यासाठी काय वापरलं जातं? इट वापरलं जातं. तुम्हाला मी इथं फॉर एक्झाम्पल दिलंय, it is a child. जेव्हा एखादं नवीनच बाळ जन्माला येतं, तर ते बाळ जन्माला आल्या आल्या जेव्हा आपण नातेवाईकांना सांगतो, तर ते काय आपल्याला माहित असतं का, का तो मुलगा आहे का मुलगी आहे? किंवा आपण जेव्हा त्या बाळाला बघायला जातो त्यावेळेला आपल्याला माहित असतं का, का तो मुलगा आहे का मुलगी आहे? ठीक आहे, त्याला पाहिल्याबरोबर आपल्याला समजू शकत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं लहान मुलं असतं त्यांना बोलण्यासाठी आपण काय वापरतो? It is a child, it is a baby. ठीक आहे, त्यावेळी आपण काय वापरतो? इट वापरतो. तसंच प्राण्यांसाठी सपोज आपण इथं उदाहरण दिलेलं आहे बघा, the horse which won the race. ठीक आहे, आता इथं जो द आलेला आहे तो द तिथं चुकलेला आहे. ठीक आहे, तिथं काय वापरला पाहिजे? तिथं इट वापरला पाहिजे. ठीक आहे, it is a horse which won the race, हा घोडा आहे ज्याने शर्यत जिंकली. का? कारण की तो घोडा स्त्री आहे की पुरुष आहे हे आपल्याला माहिती का?
नाही. म्हणजेच काय, तो मेल आहे की फिमेल आहे हे आपल्याला समजत नाहीये. त्यामुळे आपण तिथं काय वापरतोय? इट वापरायचं आहे. ठीक आहे. तर इट विषयी फक्त एवढंच एक कन्फ्युजन होतं. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा का इट कधी वापरायचा. इट हा लहान मुलांसाठी पण वापरू शकतो आपण आणि तसंच प्राण्यांसाठीही वापरू शकतो. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायचं की निर्जीव वस्तू जी पण सिंग्युलर आहे, असे सजीव का ज्यांचं काय म्हणता ना जेंडर डिफाईन होत नाहीये. फॉर एक्झाम्पल की तो स्त्री आहे की पुरुष आहे हे आपल्याला माहिती नाहीये किंवा समजत नाहीये, त्यांना दाखवण्यासाठी पण ते एकच पाहिजे, त्यांना दाखवण्यासाठी आपण काय वापरतो? आपण इट वापरतो.
It.
हे लक्षात आलं? हे कधीच विसरायचं नाही. आणि आपला जो बेसिक रूल शिकलेलो आहे आपण तो पण कधीच विसरायचा नाही.
नाही.
ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं. आता मी ऍक्च्युली तुम्हाला सब्जेक्ट शिकवले नाही, तर मी परत सब्जेक्ट एकदा तुम्हाला शिकवून देतो, कारण आता वेळ आहे आपल्याकडे. याच्यात इट विषयी कोणाला कन्फ्युजन आहे का? ओके, चला मग आपण आपल्याकडे वेळ आहे. मी बोललो होतो का आपला वेळ हा हळूहळू वाढत जाणार, ठीक आहे, क्लासचा. त्याच्यामुळे मी आता सब्जेक्ट पण सांगून देतो. तर आपला पहिला सब्जेक्ट आहे, जे आपण 10 सब्जेक्ट बघितले त्याच्यापैकी पहिला सब्जेक्ट आहे आपला आय. ठीक आहे, जो की सिंग्युलर व्यक्ती आहे. जेव्हा आपल्याला असं दाखवायचं असेल का बोलणारा व्यक्ती एकच आहे आणि तो स्वतःबद्दल बोलतोय, ठीक आहे, I am a boy, I am a learning English, ठीक आहे, जेव्हा तो स्वतःबद्दल बोलतोय त्यावेळे त्याच्यासाठी आपण आय वापरतो आणि तो एकच असतो म्हणून तो काय असतो? सिंग्युलर असतो. तर आय हा आपला सिंग्युलर सब्जेक्ट आहे.
आहे.
तर उदाहरण दिलेलं आहे, मी इंग्रजी शिकतो. ठीक आहे, मी इंग्रजी शिकतो, मी म्हणजे मी माझ्याबद्दल बोलतोय, मी एकटा आहे, म्हणून त्याचं ट्रान्सलेशन करण्यासाठी आपण सब्जेक्ट कोणता घेतला?
हा.
आय घेतला. I am learning English.
I.
ठीक आहे, त्याच्यानंतर आपला पुढचा सब्जेक्ट आहे you, Sorry we.
You.
ठीक आहे, वी. पुढचा सब्जेक्ट आहे वी. जेव्हा सपोज बोलणारा व्यक्ती किंवा क्रिया करणारा व्यक्ती, ठीक आहे, तर वाक्यामध्ये एका ग्रुप विषयी बोलतोय किंवा सगळ्यांविषयी बोलतोय, ठीक आहे, आणि ते एकापेक्षा जास्त आहे, ठीक आहे, त्यावेळे तो सब्जेक्ट वापरतो आपण, तो असतो सिंग्युलर आणि तिथे आपण वापरतो वी.
अनेक वचन.
आणि वीचा मराठी अर्थ आहे आम्ही. आम्ही इंग्रजी शिकत आहोत. ठीक आहे, आम्ही म्हणजे मी तिथं प्रेझेंट आहे, मी बाकी सगळ्यांबद्दल बोलतोय, मी स्वतः तिथं प्रेझेंट आहे. आम्ही इंग्रजी शिकत आहोत. ठीक आहे, म्हणून तिथं आपण काय वापरला? We. We are learning English. ठीक आहे, पुढचा आपला सब्जेक्ट आहे यू. की सपोज बोलणारा किंवा करणारा व्यक्ती मी आहे, पण मी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतोय किंवा त्याच्याबद्दल सांगतो आहे. ठीक आहे, पण तो एकच आहे, एकाच व्यक्तीबद्दल बोलतोय ना मी, की तू इंग्रजी शिक, you learn English. ठीक आहे, मी त्याला सांगतोय का बाबा तू इंग्रजी शिक. ठीक आहे, आणि तो एकटाच आहे म्हणून तो सिंग्युलर आहे आणि यू हा आपला काय आहे? सिंग्युलर सब्जेक्ट आहे. यू चा अर्थ आहे तू, यू चा काय अर्थ आहे? तू. त्याच्यानंतर परत सेकंड you येतो आपला, त्याचा अर्थ आहे तुम्ही. ठीक आहे, तुम्ही इंग्रजी शिका. मी आता एकापेक्षा जास्त लोकांना सांगतोय तुम्ही इंग्रजी शिका, you are learning English. ठीक आहे, तुम्ही इंग्रजी शिका, म्हणून आपला यू हा काय आहे, जो तिसरा यू, दुसरा यू आहे आपला, तो प्लुरल आहे, अनेक वचनी आहे आणि तो आपला काय आहे? सब्जेक्ट आहे. ठीक आहे, नंतर आहे ही, शी, इट. तो, ती किंवा वस्तू यांना दाखवण्यासाठी मी काय वापरणार? ही वापरणार, शी वापरणार. मुलगा असेल तर ही, मुलगी असेल तर शी, आणि एखादी वस्तू असेल पेन वगैरे तर त्याच्यासाठी मी काय वापरणार? इट. तो इंग्रजी शिकत आहे. ठीक आहे, तो इंग्रजी शिकतो, मी बोलतोय तर he learn English. नंतर ती इंग्रजी शिकते. ठीक आहे, तर मग मी काय बोलणार? She learn English. तो पेन आहे, it is a pen. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ही, शी, इट वापरणार. म्हणजे ही, शी, इट हे आपले काय आहे? सिंग्युलर सब्जेक्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इटचं मी तुम्हाला हे सांगितलं. त्याच्यानंतर आहे दे. ठीक आहे, समजा बोलणारा किंवा क्रिया करणारा व्यक्ती मी आहे, पण मी दुसऱ्या एका व्यक्ती सोबत बोलतो आहे आणि त्याला मी तिसऱ्या काही व्यक्तीबद्दल सांगतोय जे की एकापेक्षा जास्त आहे. सपोज मी कोणाशी तरी बोलतोय आणि मी सांगतोय का आमचे विद्यार्थी हुशार आहेत, ते खूप हुशार आहेत, तर मी काय बोलणार? They are very good, brilliant. ठीक आहे, म्हणजे ते आहेत का माझ्या समोर? ते समोर नाही आहेत माझ्या, मी त्यांना नाही बोलत आहे, मी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला त्यांच्याबद्दल बोलतोय का ते इंग्रजी शिकतात, ते लोक इंग्रजी शिकतात.
नाही.
ठीक आहे, मग काय? They learn English. मग त्यावेळी मी काय वापरणार? दे. आणि मी त्या सगळ्यांबद्दल बोलतोय, एकापेक्षा जास्त लोकांबद्दल बोलतोय, म्हणून ते काय आहे? प्लुरल. आणि त्याच्यानंतर लास्टचे आपले दोन सब्जेक्ट आहे, एक आहे सिंग्युलर नाउन आणि दुसरा आहे प्लुरल नाउन, कोणत्याही व्यक्तीचं वस्तूचं नाव. ठीक आहे, निलेश, रवी हे जेवढे पण नाव आहेत ते पण आपण सब्जेक्ट म्हणून वापरू शकतो, ते पण आपण वाक्याच्या सुरुवातीला घेऊ शकतो. ठीक आहे, आणि नंतर आहे आपलं प्लुरल नाउन, पीपल्स, लोक. ठीक आहे, एकापेक्षा जास्त. ठीक आहे, तर हे सगळे आपले टोटल 10 सब्जेक्ट आहे. आणि हे जे आपण 10 सब्जेक्ट शिकलो हेच प्रत्येक वेळेस आपल्या वाक्याच्या सुरुवातीला येतील आणि याच सब्जेक्टने आपलं वाक्य इंग्रजीचं सुरू होणार.
Anybody have some doubts? हे तुम्ही 10 सब्जेक्ट पाठ करायचे. ह्या 10 सब्जेक्टनीच तुमचं काय होणार आहे, वाक्य सुरू होणार आहे. बाकी गोष्टींनी पण वाक्य सुरू होतं, पण ते आपली पुढची स्टेज आहे. पण सध्या तरी हेच शिकायचंय आपल्याला की ह्या 10 सब्जेक्टनेच आपलं काय होईल, वाक्य सुरू होईल. जर आपल्याला सिंग्युलर बोलायचं आहे तर सिंग्युलर सब्जेक्ट वापरणार, जर प्लुरल बोलायचं आहे तर प्लुरल सब्जेक्ट वापरणार. तर मला आता फक्त एक सांगा सगळ्यांनी की सगळ्यांना आपलं इथं सब्जेक्टचं बेसिक संपलं आहे, ठीक आहे. तर म्हणून मी परत विचारतोय की याच्यात कोणाला काही अडचण आहे का, असेल तर मला विचारा, कारण नेक्स्ट इंग्रजीच्या लेक्चरला मी आपलं बेसिक सुरू करणार आहे, हेल्पिंग वर्ब आणि सपोर्टिंग वर्ब.
सर.
बोला.
हॅलो.
बोला मॅडम.
सर, तो इंग्रजी शिकत आहे, ING आला, लर्निंग इंग्लिश.
हो, बरोबर.
I learning English आणि लोक इंग्लिश शिकताय, they learn English. मग इथे ING लागला, इथे फक्त लर्न आलं.
हो, हा, ते आपल्याला शिकायचंय ज्यावेळी मी तुम्हाला हेल्पिंग वर्ब शिकवेल, हेल्पिंग वर्ब आणि सपोर्टिंग वर्ब, ठीक आहे, तर त्यावेळी तुम्हाला ते कळल का तिथं लर्न का आलं आणि इकडे लर्निंग का आलं.
हो. अच्छा. हं. हो.
सब्जेक्ट विषयी कोणाला डाऊट आहे का ते विचारा. अजून मॅक्झिमम 3 ते 4 लेक्चर नंतर तुम्हाला काय म्हणता ना 50% इंग्रजी आलेलं राहील, एवढी माझी 100% गॅरंटी आहे. इंग्रजी काय खूप मोठं काय हे नाही, कुतूहल नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे मी सांगतो आहे की सब्जेक्ट फक्त तुम्ही आता सध्या पाठ करा, सब्जेक्टचे अर्थ लक्षात ठेवा, मराठी अर्थ जे पण मी सांगितले आणि सिंग्युलर प्लुरल हे लक्षात ठेवा. सब्जेक्ट मध्ये कोणाला डाऊट आहेत का सांगा, नसेल तर नाही म्हणा, प्रॉब्लेम नाही. किंवा तुम्ही मला जर शुक्रवारी, आणि शुक्रवारी रिव्हिजन होणार आहे या शुक्रवारी, आता आपले झाले सब्जेक्टचा टॉपिक कंप्लीट झालाय, त्याच्यामुळे शुक्रवारी रिव्हिजन होणार. तुम्हाला नोट्स पाठवल्यानंतर त्याच्यातलं काही समजलं नाही तरीही मला विचारा. शुक्रवारी एक तर तुम्ही मला काय म्हणता ना हे विचारू शकता जे समजलं नाही ते, किंवा मी प्रश्न विचारेल मग त्याचे उत्तर द्यावे लागतील, ठीक आहे. तर माझं शिकवणं समजतंय, आपण इथं थांबायचं आता.
हो.
हा, रिव्हिजन करा.
हो.
ही जी संख्या आहे आपली क्लासची ती हळूहळू कमी होत जाणार, ठीक आहे. आता जे तुम्ही 14 जण आहेत माझ्यामते आज, ठीक आहे, तर तेवढेच लोक राहतील कंटिन्यू. उत्साहामध्ये माणूस खूप हे होतो, पण शिकणं पण आपण समजतो तेवढं सोपं नाहीये, ठीक आहे.
त्याच्यामुळं क्लास कोणी बुडवू नका, क्लासला अवेलेबल राहा, कारण खूप महत्वाच्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. त्याच्यामुळे बुडवू नका, स्वतःचं नुकसान करू नका. बाकी एक जरी स्टुडंट असला तरी क्लास होणार. ठीक आहे, तर आपण आता उद्या भेटू. लिंक सगळ्यांना भेटली होती आज?
हो.
हो.
ओके, गुड. ठीक आहे, तर आपण आता उद्या आपलं लेक्चर आहे कम्प्युटर सॉफ्टवेअरचं. तर मागचं थोडंफार पण जे लक्षात असेल त्याची रिव्हिजन करून या. सॉफ्टवेअरच्या लेक्चरची I think me notes दिलेली नाहीये, मी लवकरच नोट्स पण देईल ती. ठीक आहे, तर आपण इथं थांबू. Thank you very much all of us.
Thank you sir. Thank you sir.
Thank you.
Thank you sir.
Thank you sir.